नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण मराठीतले वाक्य इंग्रजीत करणार आहोत आणि झटपट करणार आहोत. कसे करणार आहोत? झटपट. मग झटपट वाक्य करत असताना अगोदर आपल्याला बघा मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये करायचंय. तर मराठीतलं वाक्य आहे, माझ्याकडे 3 पेन्सिल आहेत. बघा, माझ्याकडे 3 पेन्सिल आहेत. किती? 3 पेन्सिल आहेत. आता हे वाक्य कशातलं आहे रे? मराठीतलं वाक्य आहे आणि चालू काळातलं आहे, आहे की नाही? बघा, मग आपण काय करत असतो, लक्ष द्या सर्वजण. मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये करत असताना आपण माझ्याकडे कर्ता, क्रियापद आणि हे कर्म, 3 पेन्सिल. ह्याला नंबरिंग देऊ, 1 2 3. तुम्ही म्हणताल 1 2 3 काय भानगड आहे? तर 1 म्हणजे कर्ता, 2 म्हणजे कर्म आणि 3 म्हणजे क्रियापद. हे झालं मराठीतलं. आणि हेच वाक्य इंग्लिशमध्ये करत असताना कर्ता, क्रियापद आणि कर्म असं करावं लागतं. आणि ते समजण्यासाठी आपण याला नंबरिंग केलेलं आहे. माझ्याकडे काय येईल बरं? माझ्याकडे, माय म्हणजे माझे झालं फक्त. माझ्याकडे आहे. I have one chalk. माझ्याकडे एक खडू आहे. मी आता बोलून गेले.
I have.
हा, माझ्याकडे आहे. माझ्याकडे आहे म्हणजे I have. बघा, हॅव म्हणजे आहेत. I have किती पेन्सिल आहेत? 3 पेन्सिल. मग लिहा इथं, I have 3 pencils. S का लावला इथं आपण? कारण अनेक पेन्सिल, एकच पेन्सिल आहे का? नाही, 3 पेन्सिल, एकापेक्षा जास्त आहेत, म्हणून आपण इथं काय लावलं? एस लावला. लक्ष इकडे द्या, काय लावलं इथं? एस. मी असं लिहिलं का I have 3 pencil असं लिहिलं का? काय लिहिलं? I have 3 pencils. आलं लक्षात? हे झालं पहिलं वाक्य. दुसरं वाक्य बघायचं आपल्याला. दुसरं वाक्य आहे, माझ्याकडे तुझी चावी आहे. बघा, माझ्याकडे, बघा कुणाला येते मला सांगा. माझ्याकडे, माझ्याकडे, थांबा जरा, तुझी चावी आहे. बघा, आता हे वाक्य तुम्हाला कसं करायचंय? इंग्लिश मध्ये करायचंय. बघा, करा. एक, दोन, तीन. ह्याला नंबरिंग द्या. एक, दोन, तीन. माझ्याकडे तुझी चावी आहे. आता ह्यालाच आपण इंग्लिश मध्ये करू. हा, कसं करणार? हा, सांग. हा, very good. I have, I have. आता तुझी, तुझीला शब्द काय? हा, युअर. हा, your. Very good, very good. बघा किती सोपं आहे. I have your key. माझ्याकडे तुझी चावी आहे. आहे की नाही सोपं? काय लक्षात ठेवावं लागते आपल्याला फक्त? हा, 1 3 2. एवढी सोपी टेक्निक लक्षात ठेवली की आपल्याला कुठलंही मराठीतलं वाक्य झटकन इंग्लिश मध्ये करता येतं. समजलं सर्वांना? बर, तिसरं वाक्य आपण मग घेऊ. हा, लगेच एका मिनिटात.